माझं नाव मधुबाई धोडे आहे. मी कष्टकरी संघटनेचे कार्यकर्ते आहे आणि आज जेव्हा माझी निवड केली तुम्ही NavaRashtra पेपरची, मी तुमची आभारी आहे, फार फार आभारी आहे. मी खरोखरच लहानपासून या कष्टकरी संघटनेमध्ये जुडलेले आहे आणि तसं बघायला गेलं आणि सांगायला गेलं तर खूप अशी लोकांच्या अडचणी आहेत. आमच्या आदिवासींचा खूप प्रश्न आहे, जंगलाचा प्रश्न, जमिनीचं, मजुरीचं, आरोग्याविषयीचा प्रश्न आहे, पाण्याबद्दलचं प्रश्न आहे. असं अनेक प्रश्नावर आम्ही काम करत आहे आणि मी करते. आणि मला असं आभार मानायचं आहे माझ्या वडिलांचं आणि आमच्या कष्टकरी संघटनेच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांचं पण आभार मानायचं आहे, कारण त्यांनी मला शिकवलं आहे आणि कोणत्या पद्धतीने काम केलं पाहिजे आणि खरोखर आपल्यावर अन्याय होत आहे, हा अन्यायाला कसा वाचा फोडला पाहिजे ह्याच्यासाठी मला खूप मदत झालेली आहे. आणि तुम्ही लोक पेपरवाले आहेत, त्या लोकांनीसुद्धा आम्हाला खूप पाठिंबा दिलेला आहे. जेव्हा आमचं काही प्रश्न असतात तेव्हा तुम्ही लोक सापून येतात, तेव्हा सरकार त्याच्यावर काहीतरी विचार करेल आणि मार्ग काढेल आणि त्याच्याबद्दल परत तुमचं एकदा मी आभार मानते.